नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सध्या परीक्षेचं वातावरण आहे. केंद्र प्रमुख भरती परीक्षा, तलाठी भरती परीक्षा, राज्यसेवा पूर्व परीक्षा, संयुक्त मुख्य परीक्षा आणि तुमची आत्ता नव्याने आलेली ऍडव्हर्टाईज म्हणजे तुमची कंबाईनची गट ब ची ऍडव्हर्टाईज. ओके, आता याच्यामध्ये विद्यार्थ्यांमध्ये खूप सारं कन्फ्युजन आहे. मी मेन्सला आहे, पुन्हा मला प्री द्यायची आहे वगैरे वगैरे जे काय असेल ते असेल. पण या सगळ्यामध्ये एक दिशा मिळणं, प्रॉपर पुस्तकं यूज करणं, सिलेबस कव्हर करणं हे खूप जास्त इम्पॉर्टन्स असतं, लक्षात घ्या. म्हणजे तुम्ही तुमच्या आयुष्याचा एवढा मोठा वेळ देताय, बरोबर? त्याच्यामध्ये जर थोडं जरी मिसगाईड झालं तरी आपलं एक एक वर्ष इथं वाया जाऊ शकतं. ओके, तर सगळ्यात महत्वाची स्टेप काय असते की एक प्रॉपर पुस्तक सूची आपल्याला मिळाली पाहिजे. ब्लाइंडली पूर्वीच्या विद्यार्थ्यांवरती ट्रस्ट करून विद्यार्थी थोडंसं अपयश आलेले बरेच विद्यार्थी आहेत. तुम्ही पुण्यात राहताय, तुम्ही पुण्याच्या बाहेर राहताय, ऑनलाईन ऑफलाईन जे काय असेल ते असेल, तुम्ही कुठेही जावा, पुस्तकांची जागा कोणीच नाही घेऊ शकत, लक्षात घ्या. त्याच्यामुळं एक योग्य अशी अपडेटेड पुस्तक सूची तुमच्याकडं असली पाहिजे. ठीक आहे, ओके, क्लिअर. ऍडव्हर्टाईज आली, जागा किती आहेत, काय आहेत, हे सगळं तुम्हाला सांगतील, बरोबर? पण कोणती पुस्तकं वापरली पाहिजेत, कोणत्या पुस्तकातून आयोग प्रश्न विचारतो, जे क्वेश्चन म्हणतात की आउट ऑफ सिलेबस आहेत, ऍक्च्युली ते आउट ऑफ सिलेबस आहेत का, का अशी कोणती दर्जेदार पुस्तकं आहेत की ज्याच्यामधून हा सगळा अभ्यासक्रम कव्हर होतोय. ठीक आहे, तर याच विषयावर बोलण्यासाठी आज आपण इथं आलेलो आहोत. तर Ksagar publication नेहमीच विद्यार्थ्यांच्या यशासाठी धडपडत आहे आणि विद्यार्थ्यांचे एक विद्यार्थी प्रिय असं पब्लिकेशन आहे आपलं. तर इथं आज तुम्हाला Combine 2025 साठी एक कंप्लीट पुस्तक सूची आपण सजेस्ट करतोय, जी पुस्तक सूची वापरून तुम्ही तुमची कंबाईनची परीक्षा उत्तीर्ण होऊ शकता. ऑब्व्हियसली तुमचे एफर्ट्स पण इथं खूप जास्त मॅटर करतात. ठीक आहे, ओके, क्लिअर. या पुस्तक सूचीमध्ये जेवढी काही पुस्तकं सजेस्ट केली जातील सगळी पुस्तकं तुम्हाला आपली ही Ksagar पब्लिकेशनची ऑफिशियल वेबसाईट आहे, या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळतील. याच्यामध्ये PSI, STI, ASO या सेक्शनमध्ये तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला इथं PSI, STI prelim exam, त्याच्यानंतर मेन्स एक्झाम दोन सेक्शन दिलेले आहेत. प्रीमध्ये तुम्ही प्रीचे सगळे पुस्तकं मिळतील, मेन्समध्ये PSI, ASO आणि STI तिन्ही पोस्टनुसार तुम्हाला मेन्सची पण पुस्तकं इथं मिळून जातील. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला तर पुस्तक सूची आपण बघूया, जी पुस्तक सूची तुम्हाला इथं फॉलो करायचीच आहे, लक्षात घ्या. तर 24 साठी पण आपण ही पुस्तक सूची फॉलो केली होती. आता याच्यामध्ये सुरुवातीला आपण एक ठोकळा इथं दाखवतोय, 87वी आवृत्ती, गट ब गट क संयुक्त पूर्व परीक्षा. आता हा जो ठोकळा असतो ना, हा तुम्ही सुरुवातीपासून पण वापरू शकता किंवा एक्झाम तुमची 15 दिवस 1 महिना राहिली आहे म्हटल्यानंतर तुम्ही जर ठोकळ्यामधून रिव्हिजन केली तर खूप चांगला तुमचा स्कोअर येतो. पण कंडिशन एक आहे की वरवर अभ्यास नकोय, सखोल अभ्यास असला पाहिजे. ठीक आहे, काय होतं, आपण वरवर अभ्यास करतो, पॅसेज फॉर्मॅट मधली इन्फॉर्मेशन आपण वाचत नाही, क्वेश्चन आपण सोडवतो, फक्त टिक मार्क करून पुढे जातो, तर हे नकोय, लक्षात घ्या. तर तेच आन्सर का बाकीचे 4 ऑप्शन इथं का दिलेत, उगीच ऑप्शन देतात का नाही, जवळजवळचे ऑप्शन असतील, लिंक असते काहीतरी सिलेबसमध्ये, तर ते तुम्ही तिथं अभ्यासा. तर परीक्षा 15 दिवसावर आहे म्हणता किंवा सुरुवातीपासून तुम्ही हा ठोकळा वापरू शकता. याच्यामध्ये तुम्हाला सगळं करंट अफेअर्सचा पण भाग दिलेला आहे, प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर आहेत आणि याच्यामध्ये सहाय्यक कक्ष अधिकारी, राज्य कर निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, तांत्रिक सहाय्यक, कर सहाय्यक, लिपिक टंकलेखक, सगळ्यांवरचा तुमचा सिलेबस कव्हर होईल आणि 80% प्रश्न ठोकळ्यातूनच येतात. आता बरेच क्वेश्चन विचारतात की काय प्रूफ आहे तुमच्याकडे, बरोबर, पुस्तक तुम्ही काढून बघा आणि प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर तुम्ही चेक करा. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर बघा, सगळ्यात महत्वाची स्टेप राहते, सिलेबस आपण बघतो, बरोबर. प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर, पूर्वीचे क्वेश्चन पेपर तुम्ही ज्या परीक्षेसाठी जाताय, ज्या परीक्षेसाठी प्रिपरेशन करताय, तर ती परीक्षा आधी झालेली आहे, जेव्हापासून झालेली आहे तेव्हापासूनचे जरी तुम्ही अभ्यासले पेपर तर खूपच चांगली गोष्ट आहे. पण जर तुम्ही 17 पासून जरी अभ्यासले तरी काही हरकत नाही. मग आता काय होतं, जे विद्यार्थी बाहेर राहतायत, पुण्यामध्ये राहतायत, सगळ्यांकडेच लॅपटॉप, PC असेल असं काही नाहीये. आणि मोबाईलवरती PDF आपण किती वाचतो, शक्यतो तर तशाच PDF आपल्या मोबाईलमध्ये पडून राहतात. पुस्तकं एक अशी आहे की हार्ड कॉपी जी असते ती आपण किती वेळा रिवाईज करतो. सो हे जे क्वेश्चन पेपर आहेत ना प्रिव्हियस इयरचे, हे तुम्ही डाउनलोड करून घेता, पण आपल्याकडनं ते सॉल्व्ह करायचं राहतं. म्हणून काय करायचंय, मग तुम्हाला हे पुस्तक प्रश्नपत्रिका संग्रह मिळतोय. आणि सगळ्यात महत्वाचं की या पुस्तकामध्ये तुम्हाला फक्त क्वेश्चन पेपरच नाहीयेत, तर विषय निहाय स्पष्टीकरण पण तुम्हाला दिलेलं आहे. प्रत्येक ईच अँड एव्हरी क्वेश्चनचं स्पष्टीकरण तुम्हाला इथं दिलेलं आहे. प्लस ऑप्शन मध्ये पण तुम्हाला इन्फॉर्मेशन दिलेली आहे की त्या ऑप्शन वरून पुढे तुम्हाला क्वेश्चन बनवू शकतात. तर विषयनिहाय स्पष्टीकरणात्मक प्रश्नपत्रिका संग्रह, आता इथे 13-19 दिले, पण तुम्हाला 24 पर्यंतचे सगळे क्वेश्चन पेपर असलेली नवीन आवृत्ती पण भेटून जाते. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर बघा, आपल्या पेपरमध्ये आधुनिक भारताचा इतिहास, बरोबर, महाराष्ट्राच्या अनुषंगाने विचारला जातो. तर मॉडर्न इंडियन हिस्ट्रीसाठी तुम्ही इथं Ksagar पब्लिकेशनचं हे पुस्तक वापरू शकता, 1757 ते 2015. तर आधुनिक भारताचा इतिहास क्षीरसागर सरांनी लिहिलेले हे पुस्तक आहे, बेस्ट बुक आहे, मॉडर्न इंडियन हिस्ट्रीसाठी सफिशियंट आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर बघा, Maharashtracha Itihas भारताच्या पार्श्वभूमीवर. आता महाराष्ट्राच्या इतिहासावरती पण क्वेश्चन विचारले जातात. आपण काय करतो, भारताचा इतिहास करतो, महाराष्ट्राचा इतिहास थोडंसं निग्लेक्ट करतो, पण असं करू नका. महाराष्ट्राचा इतिहास तुम्हाला उलट सखोल अभ्यासावा लागतो, कारण पुढे मेन्सला पण तो आहे. मग महाराष्ट्राच्या इतिहासासाठी सेपरेट बुक तुम्हाला अभ्यासावं लागेल, जे की व्ही. बी. पाटील सरांनी लिहिलेलं आहे आणि Ksagar सरांनी. तर हे पुस्तक तुम्हाला महाराष्ट्राच्या इतिहासावरती कोणताही क्वेश्चन येऊ द्या, उत्तर येणार, कारण भारताच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचा इतिहास हे पुस्तक एकमेव असं एक मार्गदर्शन करणारं पुस्तक तुम्हाला दिलेलं आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर हे पुस्तक तुम्ही वापरू शकता. दोन पुस्तकं तुमची हिस्ट्रीची तयारी होऊन जाईल. त्याच्यानंतर सगळ्यात जास्त क्वेश्चन राहतात महाराष्ट्राच्या भूगोलावरती. ओके, महाराष्ट्रातील प्रत्येक विद्यार्थ्याचं विद्यार्थी प्रिय असं पुस्तक म्हणजे खतीब सरांचं पुस्तक, बरोबर, महाराष्ट्राचा भूगोल. तर खूप जास्त विद्यार्थी प्रिय असं हे पुस्तक आहे आणि एवढं सुंदर पुस्तक आहे की या पुस्तकाच्या बाहेर क्वेश्चन जातच नाहीत, लक्षात घ्या, बिलकुल जात नाही. ओके, तर भूगोलासाठी 17 ते 18 क्वेश्चन भूगोलावरती विचारले जातात, लक्षात घ्या. तर या पुस्तकातून तुमचा सिलेबस कव्हर होतो. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना असं होतं की विज्ञान कुठून करायचं. बरेच जण विद्यार्थ्यांना सांगायचे 11 12th NCERT वाच, त्याचं ट्रान्सलेशन कर, नीटचे MCQ सोडव. तर हे करण्याची काहीच गरज नाहीये, लक्षात घ्या. जिथून क्वेश्चन येतात ते पुस्तकच तुमच्या हातात आहे, बरोबर. एवढे दिवस हिंदी इंग्रजीमुळे तुम्ही लुसेंटचं पुस्तक वापरू शकत नव्हतात, पण रवी भूषण सरांचं हे जे लुसेंटचं पुस्तक आहे सामान्य विज्ञान, याचा अनुवाद केलाय आपल्या पब्लिकेशननं आणि राज्यसेवा पूर्व परीक्षेला 23 पैकी 23 प्रश्न याच पुस्तकामधून आहेत, लक्षात घ्या. मग विज्ञानासारख्या विषयासाठी जर एक परिपूर्ण पुस्तक मिळत असेल तर यापेक्षा आनंदाची गोष्ट स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी काय असणार आहे, बरोबर. तर हे पुस्तक तुम्ही सामान्य विज्ञानासाठी वापरू शकता. ऑब्जेक्टिव्ह पण आहे बरं का, ऑब्जेक्टिव्ह पण आहे. तुम्ही थेरी अभ्यासून ऑब्जेक्टिव्ह साठी म्हणत असाल तर ऑब्जेक्टिव्ह साठी पण लुसेंटचं पुस्तक आहे, ज्याचा बुक रिव्ह्यू आपण दिलेला आहे. त्याच्यानंतर इंडियन पॉलिटी, विद्यार्थ्यांचा आवडता सब्जेक्ट, जितक्या लवकर समजतो तितक्या लवकर विसरतो. ठीक आहे, आता याच्यामध्ये नवनवीन पद्धतीने प्रश्न बनवायचा आयोग इथं ट्राय करत आहे, आपण बघतोय. तर इथं आपलं नवीन पुस्तक Ksagar पब्लिकेशनचं भारतीय राज्यघटना आणि राज्यव्यवस्था, Ksagar पब्लिकेशनचं पुस्तक आहे. तर हे पुस्तक तुम्हाला तुमच्या राज्यसेवा रिटर्न पॅटर्नसाठी सुद्धा उपयोगी आहे, लक्षात घ्या. तर पॉलिटीसाठी तुम्ही हे पुस्तक इथं वापरू शकता. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर बघा संपूर्ण अंकगणित. प्रत्येक विद्यार्थी CSAT अंकगणितासाठी क्लासेस लावतोच असं नाहीये, लक्षात घ्या. आणि जरी तुम्ही क्लासेस नाही लावले, तुम्ही ही पुस्तकं जर अपडेटेड वापरली तर या पुस्तकातीलच प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये दिसतील, लक्षात घ्या. Okay, clear. तर रेग्युलर अभ्यास केला तुम्ही, क्वेश्चन सोडवले, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर पाहिले तर तुम्हाला अशी अंकगणिताची पुस्तकं वापरून तुमचा जो गणिताचा भाग आहे, कच्चा आहे, तो पक्का होऊन जाईल. ओके, तर संपूर्ण अंकगणिताची इथं एकच पुस्तक दिले, अशी भरपूर आपली पुस्तकं आहेत, त्याच्यामधून कोणतंही एक पुस्तक तुम्ही तिथं यूज करू शकता. ठीक आहे, ओके.
त्याच्यानंतर संपूर्ण बुद्धिमापन, इथं तुम्हाला बुद्धिमापन चाचणीचे प्रश्न कसे तयार होतात मुळापासून इन्फॉर्मेशन देणारं हे पुस्तक आहे. ठीक आहे, तर बुद्धिमापनासाठी तुम्ही हे पुस्तक आपलं वापरू शकता. Ksagar पब्लिकेशनचं पुस्तकं भरपूर आहेत, लक्षात घ्या. इथे तुम्हाला एक एक पुस्तक मी सजेस्ट करते फक्त. त्याच्यानंतर करंट अफेअर्स. आता होतं काय माहिती का, विद्यार्थी लोकसत्ता वाचतात, योजना वाचतात, लोकराज्य वाचतात. खरं तर लोकराज्य, योजना ही मासिकं रिटर्न पॅटर्न साठी आहेत, बरोबर. तुम्हाला फॅक्च्युअल इन्फॉर्मेशन विचारली जाते, त्याच्यासाठी तुम्ही स्मॉलेस्ट जनरल नॉलेज वापरा. चालू घडामोडी विनायक घायाळ सरांनी लिहिलेले हे पुस्तक आहे. येणाऱ्या जेवढ्या एक्झाम असतील प्रत्येक एक्झाम मध्ये करंट अफेअर्स विचारले जातात आणि याच्यामधून क्वेश्चन तुमचे कव्हर होतात, लक्षात घ्या. स्मॉलेस्ट जनरल नॉलेज TCS IBPS pattern नुसार डिझाईन केलेलं, ठीक आहे. त्याच्यानंतर लेटेस्ट जनरल नॉलेज म्हणून पण एक आहे, जो काही जीकेचा वगैरे भाग विचारलेला असतो ना, तो तुमचा इथून कव्हर होतो. चालू घडामोडी पण याच्यामध्ये दिलेले आहेत. 25,000 प्लस प्रश्नांची तयारी तुमची या पुस्तकातून होते. ओके, तर ही दोन पुस्तकं मस्ट आहेत बघा, लक्षात घ्या, वापरावीच लागतील तुम्हाला. त्याच्यानंतर दृष्टिक्षेपात भारतीय अर्थव्यवस्था नागेश गायकवाड सरांनी लिहिलेले हे पुस्तक आहे. याच्यासोबतच तुम्ही किरण देसले सरांचं पुस्तक सुद्धा वापरू शकता, जे अर्थशास्त्रासाठी बेस्ट आहे. ओके, चला तर ही आहे आपली पुस्तक सूची. आणि बघा याच्या व्यतिरिक्त जर विद्यार्थ्यांना आणखी काही पुस्तकं बघायची असतील तर तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवरती जावा. जसं की फॉर एक्झाम्पल तुम्ही हिस्ट्री सेक्शन मध्ये गेलात, बरोबर. हिस्ट्रीमध्ये तुम्हाला भरपूर पुस्तकं मिळून जातील. ओके, जर तुम्ही राज्यसेवा प्लस कंबाईन करत असाल तर इथे तुम्हाला आधुनिक भारताच्या इतिहासासाठी अनेक पुस्तकं आहेत. वतू देशपांडे सरांची आहेत, हुकुमचंद जैन सरांची आहेत, बरोबर, बिपिन चंद्र सरांची पुस्तकं आहेत. तर ऑप्शन तुमच्याकडे भरपूर आहेत, तर हे ऑप्शन तुम्ही यूज करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही इथं जर बघितलं तर इथं अजून कोणता सब्जेक्ट येतो तुमचा, तुमचं बुद्धिमत्ता चाचणी आणि गणित अंकगणित. ठीक आहे, तर बघा बुद्धिमापन चाचणीसाठी भरपूर पुस्तकं आहेत, सराव प्रश्न संचाची पण पुस्तकं आपल्याकडे आहेत, बघून घ्या. त्याच्यानंतर परिपूर्ण अंकगणित आहे, समग्र बुद्धिमापन आहे, स्पर्धा परीक्षा संपूर्ण अंकगणित हेही पुस्तक बेस्ट आहे, लक्षात घ्या. तर अशी बरीच पुस्तकं आहेत जी तुम्हाला अतिशय उत्तम मार्गदर्शक म्हणून ठरतील. तर ही पुस्तक सूची तुम्हाला इथं मी सजेस्ट केली आहे. जेवढी पुस्तकं सांगितली तेवढी वाचून नाही, अभ्यासून तुम्ही प्रिलिम एक्झाम क्रॅक करू शकता. आणि हीच पुस्तकं काही बऱ्यापैकी तुम्हाला पुढे मेन्सला पण उपयोगी पडतात. तर हे एक छोटंसं सेशन होतं आपलं बुकलिस्ट वरती, जास्त काही आपल्याला सांगायची गरज नाही बघा, विनाकारण एक तास घालवायची गरज नाही, बरोबर. जे काही तुम्हाला गरजेचं आहे तेवढं इथून सजेस्ट केलं जात आहे.
तर नवीन विद्यार्थी चॅनलवरती जे आहेत चॅनलला सबस्क्राईब करा, कारण चॅनलवरती सेशन चालू असतात, कधी लाईव्ह होतात कधी रेकॉर्डेड होतात. तर लेक्चरच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणं खूप जास्त गरजेचं आहे. आणि जर तुम्हाला चॅनलवरचं मार्गदर्शन आवडत असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. ओके, भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.